SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या रिक्त संचालकपदी अमोल बाबर, शिंदे गटाचे माजी आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त होती जागा. शिंदे गटाचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदासाठी आज निवड पार पडली. बँकेच्या सभागृहात झालेल्या बैठकीत आज दिवंगत अनिल बाबर यांचे सुपुत्र अमोल बाबर यांची एकमताने निवड करण्यात आली. बँकेचे अध्यक्ष आणि आमदार मानसिंगराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज निवड संपन्न झाली. सकाळी 11 वाजता निवडीचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी अमोल बाबर यांचा एकच अर्ज असल्याने सर्व संचालकांनी त्यांना पाठिंबा देत एकतर्फी निवड त्यांची करण्यात आली. निवडीनंतर अमोल बाबर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. माझ्यासाठी हा आनंदाचा नव्हे तर भावनिक क्षण आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि बँकेच्या प्रगतीसाठी यापुढे काम करत राहू अशी भावना यावेळी अमोल बाबर यांनी व्यक्त केली आहे.
अनिल भाऊंच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जिल्हा बँकेच्या जागेवरती अत्यंत वेदनादायी प्रवास आहे. कोणत्या आनंद क्षणांना नाही, पण तालुक्यातील जे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जे गरजेच्या गोष्टी आहेत त्यासाठी जिल्हा बँकेत जाणं गरजेचं आहे. म्हणून आज मतदारसंघातल्या सर्व मतदारांच्या, जिल्हा बँकेतले चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक म्हणजे आशीर्वादानं व सहकार्यानं जिल्हा बँकेत आलो आहे. जिल्हा बँकेच्या प्रगतीसाठी व उन्नतीसाठी जे बँकेच्या हिताच्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी मी सर्व साथ देईन एवढं बोलून थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.